Audio Jungle. Audio Jungle.
यश फाऊंडेशन व जिनत दलित महिला संघटनेतर्फे अंबरनाथमध्ये इफ्तार पार्टीचे आयोजन. रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या दिल्या शुभेच्छा. पवित्र रमजान महिन्याचे औचित्य साधून यश फाउंडेशन व जिनत दलित महिला मुक्ती संघटना अंबरनाथ शहराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही इफ्तार पार्टीचे आयोजन अंबरनाथ पश्चिमेकडील मारवाडी गल्ली येथे करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीचे आयोजन समाजसेवक यश अजय जाधव यांनी केले होते. या इफ्तार पार्टीला मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांनी सहभाग घेत संध्याकाळी इफ्तारी करत आपला उपवास सोडला. उपवास सोडल्यानंतर उपस्थित मुस्लिम बांधवांना अन्नदानाचेही कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाही लाभ उपस्थित मुस्लिम बांधवांनी घेतला. यावेळी माजी नगरसेवक अजय जाधव व समाजसेवक यश अजय जाधव यांनी पवित्र रमजान ईदसह चौदा एप्रिल रोजी होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी नगरसेवक अजय जाधव, नासिर कुंजाली, समाजसेवक यश अजय जाधव, पत्रकार युसुफ शेख, इख्तियार खान, रोशनी शेख, फारुख शेख यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी नेहमी सामाजिक काम करत असतो. सामाजिक क्षेत्रामध्ये शहीद नरेश गायकवाड यांच्याबरोबर काम करत असताना आणि मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांमध्ये मी काम करत असताना अं, मुस्लिम आणि दलित कार्यकर्त्याशी माझे फार जवळीक वाढलेली आहे. त्यामुळे मी आंबेडकर जयंती झाली, ईद झाली, इफ्तार पार्टी झाली, अशा पद्धतीने आम्ही कामं करत असतो. अं, जिनत महिला दलित मुक्ती महिला संघटना फाउंडेशन अं, संस्थापक रोशनी शेख यांच्या मार्फत व यश अ, फाउंडेशन यांच्या मार्फत आम्ही अशा पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी आमचे सन्माननीय <clears throat> आमदार बालाजी किणीकर, सुनील चौधरी यांच्या आशीर्वादाने या इथे कार्यक्रम करत असतो. आणि इथून पुढे आम्ही फक्त इलेक्शन नसून तो इथून पुढे बी आम्ही कार्यक्रम करत राहू आणि कार्यक्रम करत असतो. माझे मित्र इफ्तिकार खान हे माझे मित्र, नासिर कुंजाली माजी नगरसेवक, माझा मुलगा यश जाधव, अं, महिला अध्यक्षा कुमारी रोशनी नुशीद, फारुख शेख, अशा पद्धतीने आम्ही सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन कार्यक्रम करतो. आम्ही सगळ्यांतर्फे ईदला शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
सगळ्यात प्रथम अंबरनाथमधील सगळ्या मुसलमानांना माझ्यापासून ईदची त्यांना हार्दिक शुभेच्छा.
आज आम्ही इफ्तारी पार्टी आयोजित केलेली आहे. अंबरनाथमध्ये प्रत्येक वर्ष, दरवर्षी आम्ही इफ्तारी पार्टी आयोजित करतो. यावर्षी पण आम्ही आम्ही आयोजित केली आहे. वायजे फाउंडेशन व दलित जिनत दलित मुक्ती फाउंडेशन तर्फे आम्ही आयोजित केलेली आहे. माननीय श्रीकांत शिंदे साहेब, माननीय बालाजी किणीकर साहेब, माननीय अजय यादव साहेब, असे अनेक नगरसेवक, नासिर गोंधळी साहेब व इफ्तारी इफ्ती अंकल असे अनेक नगरसेवक साहेब आमच्या सहकार्यामध्ये असतात व सगळ्या मुसलमान बांधव बांधवांचा आम्हाला सहकार्य असतो. आम्ही अनेक वर्षाचे कार्यक्रम असे कार्यक्रम वेगवेगळे असं राबवत असतो आणि यावर्षी आम्ही आज कार्यक्रम राबवलेला आहे. खूप लोकांनी आम्हाला सहकार्य केलं आणि अशीच आमची इच्छा असं अशा लोकांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. पुढे आम्ही असे कार्यक्रम करू आणि असं माझ्यापासून सगळ्यांना ही माझ्यापासून लोकांकडून माझी एक मागणी आहे की असंच आम्हाला सहकार्य करत राहा, असे आमचा सपोर्ट करत राहा. म्हणजे अनेक वर्ष इलेक्शनसाठी नाही तर आम्ही असे फक्त समाजकार्य करण्यासाठी आम्ही कार्यक्रम राबवतो, प्रत्येक वर्ष राबवतो. आम्ही फार कार्यक्रम केलेले आहेत, जेवण वाटप केलेलं आहे, शाळा वा साहित्य वाटप केलेलं आहे. तर आज आम्ही इफ्तारी पार्टी सुद्धा आयोजित केलेली आहे. येणाऱ्या चौदा एप्रिल, चार दिवसा पाच दिवसामध्ये चौदा एप्रिल पण येत आहे. मी सगळ्या दलित बांधव, मुस्लिम बांधवांना चौदा एप्रिल बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्त पण शुभेच्छा देतो. मी दोन शब्द बोलून संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.